आहे. मी माझ्या विरोधात ताई पूर्ण सगळे जमा होतात. मला तरी वाटते मी एवढा वाईट नाही आणि हे एवढे चांगले नाही तर, परंतु कळतच नाही की मी एवढा छोटा माणूस आणि माझ्या विरोधात एवढे सगळे जमा होतात. काय काय बटका करायले, काय काय एकाच ठिकाणी यायले, मला काही कळतच नाही. मला उत्तर मी खूप शोधण्याच्या मार्गावर आहे, परंतु उत्तरच मिळत नाही. मी एवढा कसा म्हणजे वाईट झालो ते. असो, मी कधीच विरोधकाच्या जे काय कोणी म्हणाले काय त्याला कधीच मी काही गुमानत नाही. मी माझं काम गेल्या 30 वर्षापासून मी अहोरात्र समाजाची सेवा करतो. पद असो या नसो, माझं एकच ध्येय आहे की प्रत्येक माणसाच्या घरामध्ये घराची चूल पेटली पाहिजे, प्रत्येक कुटुंब सुखी राहिलं पाहिजे. मी एवढ्यासाठीच मदत.